महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. त्या विजयानंतर राज्यात सुद्धा सत्तांतर होणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे. जर राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले तर त्यात काँग्रेस पक्षाचा मोठा वाटा असणार आहे. कदाचित काँग्रेसचाच एखादा नेता मुख्यमंत्री होईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तेव्हा काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदासाठी जे 4-5 नावे नेहमीच चर्चेत असतात त्यात सध्या सर्वात जास्त चर्चेत असणारे नाव म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील, जे पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री होते, तर उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा राज्यमंत्री म्हणून काम केले आहे. गेल्या 10 वर्षात दुसऱ्या फळीतील नेते म्हणून असणारी ओळख पुसत ते आता काँग्रेसचे महत्त्वाचे पहिल्या फळीतील नेते झाले आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर त्यांची मुख्यमंत्री होण्याची शक्यता अजूनच वाढली आहे. चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात आम्ही असं का म्हणतोय ते. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव पूर्ण शहरी असा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात सध्या श्रीमती जयश्री जाधव या नेतृत्व करत आहेत. 2019 साली त्यांचे दिवंगत पती आमदार चंद्रकांत जाधव यांनी राजेश क्षीरसागर यांचा पराभव करत पहिल्यांदाच आमदारकी मिळवली होती. याआधी या मतदारसंघातून राजेश क्षीरसागर हे दोनदा निवडून गेले आहेत. त्यांनी 2009 आणि 2014 साली विजय मिळवला होता. आताही ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून महायुतीत ही जागा शिवसेनेची आहे आणि इथून तेच लढणार अशी त्यांनी भूमिका माध्यमांसमोर काही दिवसांपूर्वी मांडली होती. त्याचबरोबर महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असणारा भाजप सुद्धा या जागेवर आपली दावेदारी सांगत आहे, ज्यामध्ये भाजपकडून पोटनिवडणूक लढवणारे सत्यजित कदम, माजी देवस्थान समिती अध्यक्ष महेश जाधव, राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक हे इच्छुक आहेत. हे तिघेही मतदारसंघ पिंजून काढत आहेत. त्याचबरोबर माजी महानगर अध्यक्ष असणारे राहुल चिक्कोडे सुद्धा इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. या उलट महाविकास आघाडीमध्ये कोणीही उघडपणे प्रतिक्रिया देत नाहीये आणि प्रचारही करत नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडून पक्ष देईल तो उमेदवार निवडून आणू असा दावा केला जात आहे. विद्यमान आमदार हे काँग्रेसचे असल्याने सदरची जागा काँग्रेसलाच जाणार असं मानलं जात असले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हाध्यक्ष संजय पवार हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. त्याचबरोबर शिवसेनेतून रविकिरण इंगवले आणि हर्षद सुर्वे सुद्धा पक्षाने संधी दिल्यास मैदानात उतरण्यास तयार असल्याचे बोलले जात आहे. काँग्रेसने मात्र सगळ्या कार्यकर्त्यांना धीराने घेण्याचे सांगितले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जर ह्या जागेसाठी महाविकास आघाडीत आग्रही राहिला तर सतेज पाटील ही जागा स्वतः लढवू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच जर महाविकास आघाडी सत्तेत येणार असेल आणि राज्यात जर वजनदार खात्याचे मंत्रिपद हवे असेल तर जनतेतून निवडून जाणे हे कधीही चांगले, म्हणून सुद्धा सतेज पाटील कोल्हापूर उत्तरमधून लढण्याचा विचार करू शकतात. चला तर मग थोड्या विस्ताराने सगळ्यांच्या तयारीचा आढावा आपण घेऊ. विद्यमान आमदार असणाऱ्या जयश्री जाधव यांच्या जागी त्यांचे पुत्र सत्यजित जाधव हे आमदारकीसाठी इच्छुक असून ते सुद्धा मतदारसंघात चांगला संपर्क ठेवून आहेत. मात्र ते सतेज पाटील यांच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत असे बोलले जात आहे. त्याचवेळी भाजपमधून सत्यजित उर्फ नाना कदम यांनी जोरदार तयारी केली असून त्यांनी बावडा व कदमवाडी या भागात मोठ्या प्रमाणात विकास कामे आणि भेटीगाठींना सुरुवात केली आहे. 2022ला झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांनी सहानुभूतीची लाट असताना सुद्धा जयश्री जाधव यांना चांगली लढत दिली होती. यामुळे त्यांना विजयाचा विश्वास आहे. ते भाजपकडून रिंगणात असतील तर त्यांना महाडिक गटाची संपूर्ण ताकद मिळू शकते. नाना कदम यांच्यानंतर भाजपकडून सर्वाधिक इच्छुक असणारे नाव म्हणजे महेश जाधव भाजपचे 30 वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ते अशी त्यांची ओळख असून त्यांनी यंदा काहीही झालं तरी मी निवडणूक लढणारच अशी घोषणा केली आहे. ते सध्या भाजपचे प्रदेश सचिव म्हणून काम बघत आहेत. या सर्व बहुगर्दीत सर्वाधिक चर्चेत असणारे नाव म्हणजे कृष्णराज महाडिक. युथ आयकॉन म्हणून कोल्हापुरात प्रसिद्ध असणारे, सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहणारे अशी त्यांची ओळख आहे. त्यांना युवा वर्गातून मोठा पाठिंबा मिळू शकतो. तसेच ते जर भाजपकडून लढले तर महाडिक गट आणि भाजप अशी दुहेरी ताकद मिळेल आणि त्यांचा विजय सोपा होईल. फेब्रुवारी महिन्यात त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे असणाऱ्या नगररचना विभागातून 25 कोटी रुपयांचा निधी आणला होता. तसेच त्यांचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत असणारे संबंध लक्षात घेता ही जागा जर शिवसेना शिंदे गटाला गेली तरी ते शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवार म्हणून मैदानात उतरू शकतात. 2004 ते 2009 या काळात आमदार राहिलेले छत्रपती मालोजी राजे सुद्धा ऐनवेळी काँग्रेसकडून मैदानात दिसतील अशी चर्चा आहे. मात्र एकाच घरात खासदार आणि आमदार ही दोन्ही पदे एकत्र दिली जाणार नाहीत, त्यामुळे ती शक्यता फारच कमी आहे. सध्याचे पक्षीय बलाबल बघता Vishay Haardच्या अंदाजानुसार जर काँग्रेसकडून सतेज पाटील मैदानात असतील आणि जर समोर राजेश क्षीरसागर उमेदवार असतील तर ही लढाई अगदीच एकतर्फी होईल, ज्यामध्ये सतेज पाटील यांच्या विजयाची शक्यता 83% आणि राजेश क्षीरसागर यांच्या विजयाची शक्यता फक्त 17% इतकी आहे. मात्र जर सतेज पाटील यांच्यासमोर सत्यजित कदम किंवा कृष्णराज महाडिक मैदानात असतील तर ही लढत अगदीच काटेकी होणार असून या सतेज पाटील यांच्या विजयाची शक्यता 60% तर महाडिक कुटुंबियांची विजयाची शक्यता 40% इतकी असेल. मात्र जर काँग्रेसकडून सतेज पाटील यांच्याऐवजी दुसरा कोणी उमेदवार असेल तर मात्र लढाई अगदीच तुल्यबळ होईल. तुम्हाला काय वाटतं, 2024च्या विधानसभेत कोल्हापूर उत्तरमधून सतेज पाटील स्वतः निवडणूक लढवणार काय आणि निवडून आल्यानंतर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असे वाटतंय का? ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.